सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्री शिवलीलामृत अध्याय सहावा. श्री गणेशाय नमहा. जय जय मदनांतका मनमोहना, मदमत्सर कानन दहना, हे भव भय पाश निकृंतना, भवानी रंजना भयहारका, हिमाद्रिजा माता गंगाधरा, सिंदुरवदन जनका कर्पूरगौरा, पद्मनाभ पद्मनाभ मनरंजना त्रिपुरहरा, त्रिदोष शमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा सुहास्यवदना, नंदिवहना अंधकमर्दना, गजांतका दक्षक्रतुदलना, दानवदमना दयानिधे, अमित भक्त प्रियकरा, ताटिकांतक पूज्य त्रितापहरा, तुझे गुणवर्णावया दशशतवक्त्रा शक्ती नव्हेच सर्वथा, नित्य शांत निर्विकल्प निरंजना, आशापाशरहित विरक्त पूर्णा, निजभक्तपाश विमोचना, जन्म मरणा मोचक जो, जे विषय कामनायुक्त तुझ स्वामी अनन्य भजक, त्यासी पुरविसी विषय पदार्थ, जे जे इच्छित सर्वही, स कामासी कामना पुरवून, तू निजध्यानी लाविसी मन, तेची परमविरक्त होऊन पद निर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष, येच विषयी कथा निर्दोष सूत सांगे शौनकादिका. आर्यावर्त देश पवित्र तेथीचा चित्रवर्मा नाम नृपवर, जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र तैसा पुण्यशील प्रतापी, जैसा जनकरक्षी बाळ स्नेहाळ तैसा गोविप्र पाळक नृपाळ, दुष्ट दुर्जन शत्रुखळ त्यासी काळदंडावया, प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ बळासी उपमिजे वायुसुत, समरभूमीस भार्गवजीत विरोचनात्मजदानाविषयी, शिव आणि श्रीधर यांच्या भक्तीस तत्पर, त्यास झाले बहुत पुत्र पितया तुल्य प्रतापी, बहुत नवस करिता पंचवदना, एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैषद अंगना उपमेस तिच्यानपुरती, तारकारी जनक शत्रुप्रिया वृतारी शत्रू जनक जाया, उपमा देता द्विजराज भार्या, बहुत वाटती हळुवट, ते अपर प्रतिमा भार्गवीची, उपमा साजे हैमवतीची, की द्रुहिण जाया पुत्री मित्राची, उपमा साची द्यावी ते, कलंकरहित रोहिणी धव, तैसा मुखशशी अभिनव, त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व, ओतिली वाटे कमलोद्भवे, तिच्या जन्मकाळी द्विज सर्व, जातक वर्णिती अभिनव, चित्रवर्मा रायासी अपूर्व, सुख वाटले बहुतची, एक द्विज बोले सत्यवाणी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी. दहा सहस्र वर्ष कामिनी, राज्य करील अवनीचे. ऐकता तोषला राव बहुत, द्विजास धन वस्त्र अलंकार देत. त्याने जे मागितले ते पुरवित, नाही नेदीन म्हणीची. तिचे नाम सीमंतिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी. लावण्य गंगा चातुर्य खाणी, शारदे ऐसी जाणेजे. राव संतोषे कोंदला बहुत, तो अमृतात विषबिंदू पडत. तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला, चवदावे वर्षी सीमंतिनीसी वैधव्य येईल निश्चयेसी. ऐसे ऐकता राव मानसी उद्विग्न बहुत जाहला. वाटे वज्र पडिले अंगावरी, की सौदामिनी कोसळली शिरी, किंवा काळजी घातली सुरी, तैसे झाले रायासी. पुढती बोले तो ब्राह्मण, राया शिवदये करुण. होईल सौभाग्यवर्धन सत्य सत्य त्रिवाचा. विप्रसदना गेले सवेग, रायासी लागली चिंता रोग. तवती शुभांगी उद्वेग, रहित उपवर जाहली. सकळ कळा प्रवीण, चातुर्य खाणीचे दिव्यरत्न. तिचे ऐकता सुस्वर गायन, धरिती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहुन, कस्तुरी मृग घेती रान. पितयास आवडे प्राणाहुन, पाहता नयन न धाती. वदन पाहुणी रतिपती लज्जित, कटी देखोनी हरिवदन न दाखवित. गमन देखोनी लपत, मराळ मानस सरोवरी. क्षण एक चाले गजगती, देखोनी शंकला करिपती. कुरळकेश देखोनी भ्रमरपंक्ती, रुंजी घालिती सुवासा. कमळ मृग मीन खंजन, लज्जित देखोनी जिचे नयन. वेणीची आकृती पाहुण, भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरुणी त्या वृक्षी देख, शुक पळती पाहता नासिक. निंबफळे अतिसुरेख, लज्जित अधर देखता. पक्व दांडी बजी दांडी बबीज सुरंग बहुत, त्यास लाजविती जिचे दंत. कूच देखुनी कमंडलू शंकित, स्वरूप अद्भुत वर्णु किती. तनुचा सुवास अत्यंत, जाय दशयोजन पर्यंत. सूर्यप्रभे समकांती भासत, शशी सम मनोरमा. झाली असता उपवर, तिच्या पद्मिनी संख्या सख्या सुंदर. किन्नर कन्या मनोहर, गायन करीती तिजपाशी. त्यांच्या मुखे करुणी वार्ता ऐके सीमंतिनी. चतुर्दश वर्षी आपणा लागुणी, वैधव्य कथिले ऋषीने. परमसंताप पावली ते समयी, याज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी. तिचे पाय धरुणी लवलाही, पुसे सद्गद होऊनिया. सौभाग्यवर्धन व्रत माये कोणते सांग त्वरित. कोणते पूजू दैवत, कोणत्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत. चौदावे वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत, धरी व्रत सोमवार.
सांगे शिवमंत्र पंचाक्षरी तांत्रिक क्रिया सर्वश्रुत करी. निशी झालिया पूजावा त्रिपुरारी षोडशोपचारे सप्रेम. म्हणे तुझ दुःख झाले जरी प्राप्त तरी न सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखाचे पर्वत तरी टाकू नको हे व्रत. उबग न धरी मनात बोल ठेवी व्रताते. त्यावरी नैषधराज नळजान त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनय चित्रांगद सुजाण केवळ मदन दुसरा. चतुषष्ठी कळायुक्त जैसा पितामह नळविख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित चित्रांगद तैसाची. कुंभिनी शोभली समग्र परित्याहुनी नाही सुंदर. तो तीस यवजिलावर राशी नक्षत्र पाहुणी. इकडे सीमंतिनी आचरे व्रत सांगितल्या हुणी विशेष करीत. आठ दिवसा अकराशत दंपत्ते पूजित वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन आल्या अतिथा देत अन्न. सांग करी शिवपूजन जागरण सोमनिशी. पंचसूत्री शिवलिंग मणिमय शिवसदन सुरंग. कोण एक न्यून प्रसंग न घडे सीमंतिनी पासुनी. शिवास अभिषेकिता पापसंहार शिवपूजने साम्राज्य अपार. गंधाक्षता माला परिकर सौभाग्यवर्धन त्याकरिता. शिवापुढे धूप जाळिता बहुवस तेने अंग होय सुवास. दीप चालविता वंश वर्धमान होय पै. आणि काही दीपाचा गुण कांती विशेष आयुष्यवर्धन. नैवेद्ये भाग्य पूर्ण वर्धमान लक्ष्मी होय. तांबूलदाने यथार्थ सिद्धचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य होत प्रदक्षिणे भ्रमनासे. जपे साधे महासिद्धी होम हवने होय कोशवृद्धी. कीर्तन करिता कृपानिधी सांब ठाके पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान श्रवणे आधिव्याधी हरण. नृत्य करीती जन्ममरण धुर्जटी दूर करीतसे. तंत वितंत घन सुस्वर शिवप्रीत्यर्थ करिता वाद्य समग्र. तेने कंठ सुरस कीर्ती अपार रत्नदाने नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता सर्वा ठाई जयलाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रियेने पूर्वी व्रत सीमंतिनीसी सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरत शिवपूजित आदरे. त्यावरी नैषधाचा पौत्र चित्रांगद नामे गुणगंभीर. त्यासी आणोनिया सादर सीमंतिनी दिधली. चार दिवस पर्यंत सोहळा झाला तो अद्भुत.
तो वर्णिता ग्रंथ यथार्थ पसरेल समुद्रा ऐसा. सहस्त्र अंबुदे धन जाणा राये दिधली वरदक्षिणा. वस्त्रे अलंकार नवरत्ना गणना कोणा न करवे. अश्वशाळा गजशाळा रत्नखचित याने विशाळा. चित्रशाळा नृत्यशाळा आंदन दिधले जामाता. चारी दिवसपर्यंत चारी वर्ण केले तृप्त. विप्रा दक्षिणा दिधली अपमृत. नेत्रा द्विज कंटाळती. आश्रमा धन देत नेता ब्राह्मण. वाटेस टाकीती न नेववे म्हणून. याचकामुखी हेची वचन पुरे पुरे किती न्यावे. रायाचा औदार्य कृशान दारिद्र्य रान टाकी जाळून. दुराशा दुष्कंटकवन दग्ध झाले मुळीहुनी. धनमेघ वर्षता अपार दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र. याचक तृप्ती तृणांकुर टवटवीत विरूढले. असो नैषधपुरीचे जन पाहती सीमंतिनीचे वदन. इंदुकळा षोडस चिरुण द्विज ओतिले बत्तीस. कलंक काढुनी निःशेष द्विजसंधी भरल्या राजस. मुखींचे निघता श्वासोश्वास सुगंध राजतोची वाटे. जलजमुखी जलजकंठ जलजमाला तेजवरिष्ठ. जलज निंबपत्रे करुणी एकवट ओवाळुनी टाकीती शशिमुखा. असो साडे झालिया पूर्ण नैषध देशा गेला इंद्रसेन. सकल वराढी अनुदिन सौंदर्य वर्णिती सीमांतिनीचे. विजयादशमी दीपवाळी लक्षण जामात राहविला माने करुण. किती एक दिवस घेतला ठेवून चित्रवर्मा राजेंद्रे. जैसा श्रीरंग आणि इंदिरा तैसा जोडा दिसे साजरा. नाना उपचार वधूवरा समयोचित करी बहु. कोणे एके दिवशी चित्रांगद सवे घेऊनी सेवक वृंद. धुरंधर सेना अगाध जात मृगय लागुनी. वणी खेळता श्रमला फार घर्म आला तप्त शरीर. जाणोनी नौका सुंदर यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक बैसून बैसला चित्रांगद गुणानिधान. आवले अल अवलोकित चहूकडन कौतुके संभाषण करिताती. कृतांत भगिनीचे उदक कृष्णवर्ण भयानक. त्या उदकाचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत नौका तेथे डळमळीत. आवले आक्रोशे बोलत नौका बुडाली म्हणून भयभीत झाले समस्त नौका बुडाली अकस्मात. एकची वर्तला आकांत नाही अंत महाशब्दा. तिरी सेना होती अपार तिच्या दुःखासी नाही पार.
चित्रांगदाचे पाठीराखे वीर आकांत करीसी एकसरे. सेवक धावती हाक फोडित चित्रवर्म्यासी जाणविती मात. राव वक्षस्थळ बडवित चरणी धावत यमुना तिरी. शिबिके माझे बैसोनी माते समवेत सीमंतिनी. धावत आली तेच क्षणी पडती धरणी सर्वही. दुःखार्णवी पडली एकसरी तेथे कोणासी कोण सावरी. सीमंतिनी पडली अवनीवरी पिता सावरी तियेसी. माता धावणी उठाउठी कन्येच्या गळा घाली मिठी. शोक करी तेने सृष्टी आकांत एकची वर्तला. सीमांतिनीचा शोक ऐकुणी डळमळू लागली कुंभिनी. मेदिनी वसनाचे पाणी तप्त झाले एकसरे. पशुपक्षी वनचरे समस्त वृक्षगुल्मलता पर्वत. त्यासही शोक अत्यंत सीमांतिनीसी पाहता. शोके मूर्छुनी मूर्छना येऊनी निचेष्टित पडली सीमंतिनी. तो इंद्रसेना सहित गृहिणी आली वार्ता ऐकुनिया. अवघी झाली एकत्र दुःखार्णवाचा न लागे पार. स्नुषे ते देखुनी श्वशुर शोकाग्नीने कवळिला. चित्रांगदाची माता पडली क्षिती तिचे नाव लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरती नाही मित शोकासी. मृत्तिका घेऊनी हस्तकी लावण्यवती घाली मुखी. म्हणे गहन पूर्वकर्मे की शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ चित्रांगद परमस्नेहाळ. पूर्व पापांचे हे फळ कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंधाची काठी पाही कोणे बुडविली यमुना डोही. मज अनाथाची गाठी पाही कोणे सोडिली निर्दये. माझा दावा गे राजहंस कोणे नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद डोळस कोणी चोरुनी नेला गे. म्हणे म्यापूर्वी काय केले प्रदोष व्रत मध्येच टाकिले. की शिवरात्रीस अन्न घेतले की व्रत मोडिले सोमवार. की रमा माधव उमाधव यात केला भेदाभेद. की हरिहर कीर्तन गौरव कथारंग उच्छेदिला. की पंक्तिभेद केला निःशेष. की संत महंता लाविला दोष. की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणौनी ब्राह्मणीसी चाळविले बहुत दीन. की दाता देता दान केले विघ्न म्या पूर्वी. कोणाच्या मुखीचा घास काढिला. की गुरुद्रोह पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला तो बाहेर घातला उठवूनी. की कुरंगी पाडसा बिघडविले. की परिव्राजका प्रती निंदिले. तरी ऐसे निधान गेले त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधानवर्गी सावरुनी सपरिवारे चित्रवर्मा सीमंतिनी. स्वनगरासी नेऊनी निज सदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती शोके संतप्त नगरा जाती. तव दयाद येऊनी पापमती राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती देशांतरा पळून जाती. तेथोनीही शत्रू धरून बंदी घालिती दृढ तेव्हा. इकडे सीमंतिनी व्रत न सोडी अत्यादरे करीत. एकादशशत दंपत्य पूजी संयुक्त विधीने. सर्व हि भोग वर्जुन जाण. यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. तीन वर्ष झाली पूर्ण. यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला. नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुवनीची पाहता लीला. तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी. पद्मिनी हस्तिनी चित्रिणी. शंखिनी अतिचतुर भामिनी. स्वासांगी जांचिया. जांच्या पदनखी निरंतर. गुंजारव करीती भ्रमर. ज्याचा देखता वदनचंद्र. तपस्वी चकोर भेदले. नवरत्नांचे खडे. पसरले तेथे चहूकडे. स्वर्ग सुखाहुनी आवडे. पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध. यापुढे उभा केला चित्रांगद. साष्टांग नमित सद्गद. होणी स्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसूत. तक्षक वर्तमान पुसत. जे जे वर्तले समस्त. केले श्रुत चित्रांगदे. मागुती शिव मागुती नागराज झाला बोलता. तुम्ही कोण्या दैवतासी भजता. यावरी शिव महिमा तत्वता. झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जन. निर्मिली इच्छा मात्रे जेने. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने. रचियेली हेळा मात्रे. इच्छा परतता जाण. अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून. प्रकृती पुरुषात होती लीन. पंचभूते तत्वासहित. मग दोघे एकप्रती. आदिपुरुषा माझी सामावती. तो सदाशिव निश्चिती. आम्ही भजतो तया ते. ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण. त्या सत्वांशे करुण विष्णू जेने निर्मिला. रजांसे केले विरंचीस. तमांशे रुद्र तामस. तो शिवपुराण पुरुष. आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दशदिशा त्रिभुवन. पंचतत्व सरिता मेदिनी वसन. भस्म लोष्ट अष्टधातू व्यापून. उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे. आकार आली सहजे. व्यापिले जेने कैलासराजे. त्यांचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण. रोहिणीवर ज्याचे मन. रमा रमण ज्याचे अंतःकरण. बुद्धी द्रुहिण जयाची. अहंकार त्याचा रुद्र. पाणी जयाचे पुरंदर. कृतांत दाढा तीव्र. विराट पुरुष सर्वहि जो. एवं जितुके देवा देवता चक्र. ते शिवाचे अवयव समग्र. एकादश रुद्र द्वादशक मित्र. उभे त्यापुढे कर जोडुनी. ऐसे जाचे गुण अपार. मी काय वर्णू मानव पामर. त्याच्या दासांचे दासकिंकर. आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज. परमसंतोषला दंदशुकराज. क्षेमालिंगन देऊनी कद्रुतनुज. नाना कौतुके दाखवितया.
म्हणे देवास जे दुर्लभ वस्त ते येथे आहे समस्त. तू मज आवडसी बहुत स्व राहावे स्वस्थ मजपासी. चित्रांगद म्हणे महाराजा शिवकर्णभूषणा सतेजा. जननी जनकांसी वेद माझा एवढाच मी पोटी तयांच्या. चौदा वर्षांची सीमंतिनी गुणनिधान लावण्य खाणी. प्राण देईल नितंबिनी बोलता नयनू अश्रू आले. माता पितयांचे चरण खंती वाटते कधी पाहिन. माझी माता मजविन कष्टी जाण नेत्री प्राण उरलासे तरी मज घालवी नेऊन. म्हणून धरले नागेंद्राचे चरण तक्षक होण प्रसन्न देत अपार वस्तू ते. म्हणे द्वादश सहस्त्र नागांचे बळ दिधले तुझ होईल सुफळ. तैसेच झाला तत्काळ चित्रांगद वीर तो. तू करशील जेव्हा स्मरण तेव्हा तुझ संकटी पावेन. मनोवेग वारू आणीन चिंतामणी सवे दिधला. दुर्लभ रत्ने भूमंडळी देत अमूल्य तेजागळी. पर्वताकार मोट बांधिली शिरी दिधली राक्षसाच्या. देत दिव्य वस्त्र अलंकार सवे एक दिधला फणीवर. मनोवेगे यमुना तीर क्रमुनी बाहेर निघाला. झाले तीन संवत्सर चहूकडे पाहे राजपुत्र. तेच समयी सीमंतिनी स्नानासी सत्वर कालिंदी तीरा पातली. एकीकडे एक पाहती आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्यरत्नमंडित नृपती चित्रांगण दिसतसे. फणी मस्तकीची मुक्ते सतेज विशेष. भुजेपर्यंत डोले अवतंस. गजमुक्तांच्या माळा राजस गळा शोभती जयाच्या. पाचा जडल्या कटिमेखलेवरी तेने हिरवी झाली धरित्री. मृगपशु धावती एकसरी नवे तृण वाढले म्हणून या. मुक्ताफळे देखुनी तेजाळ धावतची येती मराळ. देखोनिया रक्तरत्नांचे ढाळ कीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध देखोणी धावती मिलिंद. दस दिशा व्यापल्या सुबुद्ध घ्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी भ्रमचक्री पडली विचारमणी. चित्रांगदही तटस्थ होऊनी क्षणक्षणा निहाळीत. कंठभूषणे रहित मंगळसूत्र हरिद्राम कुंकुम विरहित वक्त्र. अंजन विवर्जित नेत्र राजपुत्र पाहतसे. न्याहाळिता तटस्थ स्वरूपासी वाटती रंभा उर्वशीदासी. कुचकमंडलू यासी उपमा नाही द्यावया. तप्त चामीकरवर्ण डोळस चिंताक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळा राजस ग्रहणकाळी झाकळोती. मग तिये पासून येऊन पुसे साक्षेपे वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण मुळापासून सर्व सांग. मग आपल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता आसुये नयन भरोनिया चालले. अश्रुधारा स्रवती खालत्या लाविल्या पयोधर लिंगास गळत्या. दंतजियेचे बोलता नक्षत्रायसे लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर राजपुत्रा सांगती समाचार.
तीन वर्ष झाली हिचा भ्रतार बुडाला येथे यमुना जळी. हिची सासू श्वशूर दोन्ही शत्रूंनी घातली बंदीखानी. हे शुभांगी लावण्य खानी ऐसी गती इयेची. कंठ दाटला सद्गदित चित्रांगद खाली पाहत. आरक्त रेखांकित नेत्र वस्त्रे पुसित वेळोवेळा. सीमंतिनी सा सख्यास सांगे खुण कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुस्ती येणे कोठून झाली खुण नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष जातो चित्तालिया ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास गमून आमचे त्रिलोकी कळते भूत भविष्य वर्तमान. मग सीमंतिनी हाती धरुण कानी सांगे अमृतवचन. भ्रतार तुझा जिवंतसे आजी तीन दिवसा भेटविन. लटके नव्हे कदापि जान श्री सदाशिवाची आन. असत्य नव्हे कल्पांती सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी. तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी. परी ही गोष्टी कोणा लागुनी दिवसत्रय प्रकटवू नको. ऐसे सांगोणी परमस्नेहे येरी चोरदृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होय ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा. मग आठवी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा. न कळे लीला अगम्य तुझी. हा परपुरुष जरी असता तरी मज का हाती धरिता. स्नेह उपजला माझ्या चित्ता परम आप्त वाटसे. काय प्राशुनी आला अमृत की काळे गिळून उघडला सत्य. हे मदनांतक षडास्यतात तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य तरी अकरा लक्ष पूजिन दंपत्य. तितक्याच वाती यथार्थ बिल्वदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि श्वशूर त्यासी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यास सांगेन. येरी करुण हास्यवदन निज सदना प्रति गेली. सख्या बोलती आन वाहुन तुझा भ्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान फोडू नका गे उग्या रहा. सीमंतिनीच्या मुखकमळी सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना गेली. कोठे काही न बोले. मनोवेगेच्या वारुवरी त्वरित आरूढला सीमंतिनी कांत. निज नगरा बाहेर उपवनात जाऊन या उतरला. नागे मनुष्य वेश धरुण शत्रूस सांगे वर्तमान. द्वादश सहस्त्र नागांचे बळ घेऊन चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य. तव ते समस्त झाले भयभीत. ये रुमणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ सिंहासनी स्थापा वेगी. मग नाग जाऊनी माता पितयांसी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण. त्रिभुवनात न समाये. तो शत्रू होऊनी शरणागत उभयतासी सिंहासन स्थापित. दयाद कर जोडुनी समस्त म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळभार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन.
वाद्यनादे संपूर्ण भूमंडळ डळमळी. माता पिता देखोण सप्रेम धावे चित्रांगद सुजाण. धरुणी पितयाचे चरण क्षेमलिंगनी मिसळला. मग लावण्यवती धावत चित्रांगदाच्या गळा मिठी घालत. जैसा कौसल्येसी रघुनाथ चतुर्दश वर्षानंतर हरपले रत्न सापडले की जन्मांधासी नेत्र आले की प्राण जाता पडले मुखा माझे अमृत करभार घेऊनी अमुप धावती देशोदेशीचे भूप पौरजनांचे भार समीप येऊनी भेटती. हनुमंते आणिला गिरिद्रोण जेवी विठविला जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन तैसेच पूर्णपय झाले. माता पितयांसमवेत चित्रांगद चालिला मिरवित. नैषधपुर समस्त शृंगारिले तेधवा. चित्रवर्म्यासी सांगावया समाचार. धाववाती सेवक भार. महाद्वारी येता साचार. मात फुटली चहूकडे. हेर जाऊनी रायास वंदित. उठाजी म्हणे तुमचे आले जामात. राव गजबजला धावत. नैनू लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित. रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला त्यासी अलंगित. धनवस्त्र देतसी मेहुणी. अपार भरुनी रथ शर्करा नगरात वाटीत. मंगळतुरे अद्भुत वाजो लागली एकसरे. धावले अपार भूसुर. राये कोश दाविले समग्र. आवडे तितुके धन्य न्यावे सत्वर. सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ म्हणोनी राव उडत नाचत. उपायने घेऊनी धावत प्रजानन नगरीचे. सीमांतिनीसी बोलावणी दिव्य अलंकार लेवऊनी. जय जयकार करुण मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन हरिद्रा सुमनहार चंदन. सौभाग्यवती लेवविती जान. त्रयोदश गुणी विडे देती. एक शृंगार सावरती. एक पिकपात्र पुढे करीती. नगरीच्या नारी धावती सीमंतिनीसी पहावया. माता धावली सद्गदित सीमंतिनीसी हृदयी धरित. माये तुझा सौभाग्य सिंधू वर्धत. असंभाव्य उचंबळला ऐश्वर्य द्रुम गेला तुटोन. पुढती विरुडला भेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरुण अक्षय चालली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत. अकरा लक्ष पूजिली दंपत्ते. जीतवन करावया साजामात. बोलावून धाडिले त्वरेने. माता पितयांसमवेत चित्रांगद नगरा येत. चित्रवर्मा नृपती त्वरित सामोरा येत तयासी. जामाताच्या कंठी धावोनी श्वशुरे घालिती मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी पुष्पवृष्टी करीती देव. नगरा माझी आणिली मिरवित.
पुनः विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगद नृपनाथ बोलावित सीमंतिनीसी. पाताळीचे अलंकार अद्भुत सीमांतिनी लागी लेववित. नवरत्ना प्रभा फाकिली अमित. पाहता तटस्थ नारी नर पाताळीचा सुगंधराज निगुती. आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रती. नाना वस्तू अपूर्व क्षिती श्वशुरा लागी दिल्या सासू श्वशुरांच्या चरणी. मस्तक ठेवी सीमंतिनी. माये तुझा सौभाग्यनिधी उचंबळोनी भरला असो बहुकाळ. पुत्र सीमंतिनी सहित इंद्रसेन नैषधपुरा जात. अवनीचे राजे मिळोनी समस्त छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यभार समर्पुण तपासी गेला इंद्रसेन. तेथे करोनिया शिवार्चन शिवपदासी पावला. आठ पुत्र पितया समान सीमंतिनीसी झाले जाण. दहा सहस्र वर्ष निर्विघ्न राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळराज परमपुण्य श्लोक तेजपुंज तैसाच चित्रांगद भुभुज न्यायनीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत सीमंतिनी चढते करीत. तिची ख्याती अद्भुत सूत सांगे शौनकादिका. सीमंतिनी आख्यान सुरस ऐकता सौभाग्यवर्धन स्त्रियास. अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटेल परतोणी. विगत धवा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे. ऐसे ऐकता आख्यान अंतरला पुत्र भेटेन मागुतेन. आयुरारोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञानविद्या बहु. गंडांतरे मृत्यू निरसोणी जाय. गतधन प्राप्त शत्रुपराजय. श्रवणे पठणे सर्व कार्य भावे सिद्धी येणेची. सीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्ती माघमासी करिता स्नान. त्रिविध दोष जाती जळोन शिवपद प्राप्त शेवटी. सीमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करीती सज्जन त्रिदशक. निंदक असुर तामस अहंकार मद्य सेविती. अपर्णा हृदयाब्जारविंद्र मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद. अभंग अक्षय भेद न चळे न ढळे कदाही. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड षष्ठाध्याय गोढः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.